पद्धतीने लागण करणार असाल तर एका एकरला आठ ते दहा टन मेलं लागतं. दोन डोळा पद्धतीने लागण करणाऱ्या शेतकऱ्यांना ही पद्धत चांगली आहे, कारण एका टिपऱ्यावर दोन डोळे आहेत. दोन्ही डोळ्यापैकी एक डोळा उगून आला तरी काम होतं आणि दोन्ही डोळे उगून आले तरी काम होतं. फक्त दोन डोळा पद्धतीमध्ये लक्षात ठेवा, दोन टिपरामध्ये कमीत कमी टीचभराचं सहा ते आठ इंचाचं अंतर असलं पाहिजे. आणि शहाऐंशी ते बत्तीस दिवसाची लागण करणाऱ्या शेतकऱ्यांच्या मनामध्ये भीती गेलेली असेल तर दोन टिपरामध्ये नऊ ते बारा इंच अंतर ठेवू शकता. दोन डोळा पद्धत एकरी आठ ते दहा हजार टिपरी, टनाच्या भाषेमध्ये एकरी दोन टन बेणं आणि सगळ्या शेतकऱ्यांसाठी चांगली पद्धत आहे. तुम्ही ज्यावेळी टिपरामधलं अंतर वाढवता, हे दोन्ही डोळे उगवून आले किंवा एक डोळा उगवून आला, आठ ते दहा उसाचं बारा उसाचं बेट तयार होतं. त्या उसाला तुम्ही चारी बाजूने जागा देता, वरनं सूर्यप्रकाश देता, खालून अन्न देता. उसाची जाडी आणि पेरातलं अंतर पाहिजे असेल तर टिपरातलं अंतर वाढलं पाहिजे. सहा इंच, आठ इंच, नऊ इंच, बारा इंचापर्यंत अंतर वाढवायला काय हरकत नाही. आणि ज्यांच्या मनामध्ये अजून भीती गेलेली नाही त्यांनी टक्कर पद्धतीने लावलं तर चुकीचं नाही. फक्त सवाईने लागण करू नका, दिडकीने लागण करू नका, डबल लागण करू नका. यामध्ये तीन टन, चार टन, पाच टन बेणं लागतं, अशी लागण करायची गरज नाही. टिपरामधलं अंतर वाढवा, ऊसाचं उत्पादन वाढवा. आता एक डोळ्याची टिपरी उठू नका, काय प्रश्न असले तर शेवटी विचारा. एक डोळा पद्धतीची लागण करायची असेल तर दोन डोळ्यामधलं अंतर दीड फूट, पावणे दोन फूट, दोन फूट या पद्धतीने लागण करा. डोळा ते डोळा दीड फूट, पावणे दोन फूट, दोन फूट. एका एकरला सहा ते सात हजार टिपरी लागतात, सहा ते सात हजार डोळे लागतात. अर्धा टन, माफ करा, पाऊण ते एक टन देण्यामध्ये काम होतं, पण यामध्ये थोडासा अभ्यास चांगला असला पाहिजे. टिपरी तोडताना टिपरी तोडताना डोळ्याच्या वरती दोन बोटं आले, डोळ्याच्या खाली चार बोटं, वरती दोन बोटं आले, खाली चार बोटं, या पद्धतीने टिपरी तोडावं लागतं. टिपरा सरीमध्ये ठेवताना डोळा वरती आला पाहिजे किंवा डोळा बाजूला आला पाहिजे, डोळा खाली गेला नाही पाहिजे. टिपरावर दोन किंवा तीन बोटं माती पडली पाहिजे. लागण करताना प्रत्येक पाचव्या सरीच्या पोटाला एक डोळ्याची टिपरी थोड्या जादा लावल्या पाहिजे. एकराच्या पाठीमागे पाचशे ते हजार डोळे जर तुम्ही जादा लावले तर एक महिन्याचा ऊस झाल्यानंतर जादा लावलेल्या डोळ्यापासून नांग्या किंवा तुटाळ भरण्याचं काम अतिशय सक्षमपणे करता येतं. बाजारामध्ये रोपं वेगळी आणायची गरज नाही. दर पाचव्या सरीला एकरी पाचशे ते हजार डोळे एका एकरमध्ये जादा लावा, तुम्हाला नांग्या किंवा तुटाळ भरण्याचं काम झालं. साठ पासष्ट दिवसाचा ऊस झाल्यानंतर जेटा तो मोडणे किंवा कापणे, पहिल्यांदा जन्माला येतो त्याला मातृकोंब म्हणतात, मदरशूट म्हणतात. साठ पासष्ट दिवसाचा ऊस झाल्यानंतर एक डोळा पद्धतीमध्ये जेटा मोडला किंवा कापला तर त्या ठिकाणी आपल्याला चांगल्या पद्धतीने फुटवा निर्माण करता येतो. म्हणून येणाऱ्या काळामध्ये आम्हाला एक डोळा पद्धतीनं लागण करायची असेल तर एकराला एक टन वेळ लागतं, सहा ते सात हजार टिपरी लागतात. आणि जर काही आपल्याला जमलंच नाही तर दोन डोळा पद्धत आणि दोन टिपरामध्ये सहा इंचाचं, आठ इंचाचं, बारा इंचापर्यंत अंतर वाढवायला हरकत नाही. या ठिकाणी रोप दिसत नाही. सगळ्यात चांगली रोप असताना ते शेतामध्ये लावायचं असतं. दोन रोपामधलं अंतर दीड ते दोन फूट ठेवायचं असतं.
एक रोप बाजारात विकत घ्यायचं असेल तर दोन ते अडीच रुपये खर्च आहे. स्वतः रोप तुम्ही जर गादी वाफ्यावर किंवा युरियाच्या मोकळ्या पोत्यावर रोपं तयार केली तर एक रोप तयार करायचा खर्च पंच्याहत्तर पैसे आहे. म्हणून स्वतः रोपं कशी तयार करायची बघा. नऊ ते दहा महिने वयाचा जाड लांब कांड्याचा कवळा ऊस देण्यासाठी घ्या. डोळ्याच्या वरती दोन बोटं आणि डोळ्याच्या खाली चार बोटं या पद्धतीने टिपरी जोडा, त्याला औषधामध्ये बुडवा. बाजारामध्ये सगळ्यात चांगली औषधं कुठली असतील तर बायर कंपनीचा गावचो नावाचे कीटकनाशक आहे. शंभर लिटर पाण्यामध्ये शंभर मिली गावचो नावाचे कीटकनाशक घ्या, शंभर मिली फॉलिक्युअर नावाचं बुरशीनाशक घ्या, किंवा फॉलिक्युअर नाही मिळालं तर बिनॉस नावाचं बुरशीनाशक घ्या. शंभर मिली गावचो, शंभर मिली फॉलिक्युअर किंवा बिनॉस शंभर लिटर पाण्यामध्ये हे आता सांगितलेलं बियाणं दहा मिनिटं बुडवा. रोग आणि किडीचा प्रादुर्भाव होत नाही, उगवण चांगले होते, मुळ्या चांगल्या फुटतात. आणि आता तयार केलेलं जे बेणं आहे खताच्या मोकळ्या गोण्या जमिनीवरती टाका, त्याच्यावरती चार बोटं माती टाका, त्याच्यावरती एक पोतं ग्रीन हार्वेस्ट पेंडीयुक्त खताचं पोतं टाका ज्याच्यामध्ये अनेक पेंडी आहे, त्यावरती एक डोळ्याची टिपरी ओळी अंतरा, डोळा वरती करा, दोन टिपराच्या मध्ये थोडस जागा राहील एवढं अंतर, थोडस अंतर ठेवा, टिपरावर दोन किंवा तीन बोटं माती टाका आणि जसा पाऊस पडतो तसं धारीनं हलकं फुलकं पाणी द्या. एका युरियाच्या मोकळ्या पोत्यावर अडीचशे रोपं तयार होतात आणि वीस पंचवीस दिवसामध्ये तीन पानावरचं रोप तयार होतं. सक्षम रोप पोतं खाली का टाकलेला आहे, एका बाजूला एका माणसानं धरा, दुसऱ्या बाजूला दुसऱ्या माणसानं धरा, एकदम तुम्हाला अडीचशे रोपं उचलता येतात. आणि एखादा बाज असतो चार पायाचा, त्याच्यावर ठेवा, शेतामध्ये घेऊन जावा, सऱ्यामध्ये पाणी सोडा, खतं टाका, पाणी सोडा आणि पाणी आटल्यानंतर हाताने खड्डा काढून दीड फुटावर, पावणे दोन फुटावर, दोन फुटावर रोप लागण करता करता येते. म्हणून येणारा काळ हा रोपाचा लक्षात ठेवा. कारण सांगतो, तुमच्या लागणीला काही कारणानं जर लेट होत असेल तर तुमचा रोप लावल्यानंतर एक महिना अगोदर लागणीची तारीख पकडली जाते. शंभर टक्के उगवण झालेला ऊस तुम्ही शेतामध्ये लावता, शेतात गॅप राहत नाही, तुटाळ राहत नाही, फक्त रोप सक्षम असलं पाहिजे, तीन पानावरच असलं पाहिजे आणि वीस ते पंचवीस दिवसाचं वय असलं पाहिजे. बाजारातलं रोपं घेत असताना एक काळजी घ्या, तीस दिवस, चाळीस दिवस, पंचेचाळीस दिवसाचं चार पाच पानावरचं रोप घेऊ नका, ते स्वतःला जगण्यासाठी एक महिना वेळ घेतो. आणि वीस ते पंचवीस दिवसाचं कोवळं रोप असेल तर आठव्या दिवशी नवीन पान जन्माला येतं. म्हणून कोवळी रोपं शेतामध्ये लावा, दीड फुटावर, पावणे दोन फुटावर, दोन फुटावर लावले लागण करता येते. चला शेतकरी बांधवांनो, सरीमधलं अंतर वाढलं, टिपरामधलं अंतर वाढलं, मगाशी सांगितल्याप्रमाणे बेले प्रक्रिया सुद्धा लक्षात आली. आता शेतकरी बांधवांनो, आपल्याला तणाचं नियंत्रण करायचं आहे. आपण जर उठणार असाल तर ह्या क्षणाला मी लेक्चर.